कतारमध्ये दोहा इथं झालेल्या फिडे जागतिक रॅपिड बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय बुद्धिबळपटूंनी चमकदार कामगिरी केली आहे. भारताचा युवा ग्रँडमास्टर अर्जुन एरिगेसी यानं पुरुष गटात आणि अनुभवी ग्रँडमास्टर कोनेरू हम्पी हिनं महिला गटात कांस्यपदक पटकावलं आहे. स्पर्धेत अर्जुन एरिगेसीनं तेरापैकी साडेनऊ गुण मिळवत तिसरा क्रमांक पटकावला. या विजयासह अर्जुन विश्वनाथन आनंद यांच्यानंतर जागतिक रॅपिड स्पर्धेत पदक जिंकणारा दुसरा भारतीय पुरुष खेळाडू ठरला आहे. या अत्यंत चुरशीच्या स्पर्धेत त्यानं आठ विजय, तीन बरोबरी आणि दोन पराभव अशी कामगिरी नोंदवली. या कामगिरीमुळे तो आता जागतिक रॅपिड क्रमवारीमध्ये तिसऱ्या स्थानी पोहोचला आहे. त्याचबरोबर महिला गटात भारताची अव्वल खेळाडू कोनेरू हम्पी हिनं अकरापैकी साडेआठ गुणांसह तिसरं स्थान मिळवलं. विशेष म्हणजे हम्पी या स्पर्धेत शेवटपर्यंत अपराजित राहिली. चीनची झू जिनर, रशियाची अलेक्झांड्रा गोर्याचकिना आणि हम्पी या तिघींचे गुण समान होते. परंतु टायब्रेकच्या गुणांमध्ये मागे पडल्यानं हम्पीला कांस्यपदकावर समाधान मानावं लागलं. तिनं आपल्या शेवटच्या डावात भारताच्याच सविता श्रीभास्कर हिच्याशी बरोबरी साधली. रॅपिड प्रकारातील या दिमाखदार कामगिरीनंतर आता दोन्ही खेळाडूंकडून आगामी ब्लिट्झ प्रकारातही पदकांची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.